हाय नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आहे रोहित आणि हा आहे आपला पेरूचा बाग. तर आजचा ब्लॉग असा बनवायचा माझा विषय आहे का India vs China, म्हणजे चायनाचं education system skill based आहे आणि इंडियाचं education बेस हे हिस्ट्री, म्हणजे सर्व जुना काळ सर्व काय ते शिकवतात, पण इकडं स्किल अजिबात शिकवत नाही. मुलाचं पहिलीपासून ते 15वीपर्यंत स्किल बेस्टच होतं चायनामध्ये, आणि आपल्याकडे फक्त प्लेन शिक्षण. आपल्याकडे काय शिकवलं जातं? भाषा. भाषेचे तीन विषय येतात, आपली मातृभाषा, हिंदी भाषा आणि इंग्लिश भाषा. हे ठीक आहे, कंपल्सरी पाहिजेतच, पण आपल्याकडे स्किल बेस्ड शिक्षणसुद्धा पाहिजेत. त्याने काय होतं, जर कोणच्या मुलाची जर चांगले हॉबी निवडली किंवा काय झालं तो त्याच्यात चांगलं स्किलने पुढे जातो. आणि आपल्या इकडं काय हिस्ट्री शिकवल्या, त्या हिस्ट्रीचा काय फायदा नाही, अशा हिस्ट्र्या शिकवल्या जातात. चांगलं काहीतरी देता येईल असं शिकवलं पाहिजेत. काय आजकाल लय प्रचंड महागाई वाढली, महागाईच्या मानाने त्यांनी कसं कमावलं पाहिजेत ना, ते कमावण्यासाठी ना त्याला थोडंसं स्किल आलंच पाहिजेत. नाही तर इथं मुलगा शिकतो 15वीपर्यंत आणि जातो कंपनीत MIDCमध्ये कामाला, तिथं त्याला काय 12,000 रुपये महिन्यानी. काय अहो 12,000 रुपयात आता नाही चालत घर, महागाई एवढी वाढली. 3,000 रुपये त्याला पेट्रोलला जाते, 3,000 रुपये त्याला जेवणाला जाते, झाले 6,000 रुपये. उरात्या काय, काहीच नाही, काहीच नाही उरती. एक साधारण घर चालत नाही त्या 12,000 रुपयामध्ये. आणि आपल्या इकडं ही परिस्थिती झाली निर्माण का, तर आपलं शिक्षण जर चांगलं सुधारलं, आपली चांगली व्यवस्था निर्माण झाली तरच आपण पुढं जाऊ शकतो, काय करू शकतो. आता मला हा व्हिडिओ बनवायचा का वाटला तर कारण आहे ना, मी पण कंपनीतच कामाला जातो, मी काय एवढ्या मोठ्या सर्व्हिसला नाही किंवा आणि आम्ही काय एवढे मोठे नाही, गरीबच आहे. तर मी कंपनीमध्ये जात असताना एक दिवस आहे ना, एक नवीन माणूस आला होता तिकडं मशीन इन्स्टॉलेशन करायला. म्हणजे कंपनीने नवीन मशीन मागवली होती व्हिएतनामवरून, तिथला माणूस तो इन्स्टॉलेशन करायला आला होता. तो एक माणूस सर्व पूर्ण मशीन फिट करून गेला. भरपूर मोठं मशीन होतं आणि त्याचे वेगवेगळे पण प्रकार होते. इलेक्ट्रिक काम त्यांनी केलं, वेल्डिंग काम त्यांनी केलं आणि सर्व फिटिंग पण नटबोल्ट त्यांनी केले. आपल्या इकडं काय वेगळा वेल्डर, वेगळा इलेक्ट्रिशियन, वेगळा जड काम करणारा, वेगळा फिटिंग करणारा, हे 3-4 जणं लागत्या आणि त्यांनी एकट्याने सर्व काम केलं. हाताखाली लेबरसुद्धा घेतला नाही, स्वतःनी काम केलं. एवढी डेडिकेशन असते त्यांच्याकडे. आणि आपलं काय, काहीच नाही.
म्हणून आपल्याकडे स्किल बेस्ड शिक्षण झालं पाहिजे. तुम्ही कोणी बघत असाल ना, आपल्या मुलांना आहे ना लहानपणापासून आहे ना काहीतरी कोर्स लावून द्यायचा. आता अनेक कोर्स आहे आपल्या इकडं. हा आपल्या इकडं स्किल शिकायचं म्हणजे पैसे लागणारच, पण त्यांनी आपलं जर मुलाचं चांगलं होतं असेल ना तर नक्की करा ते. अनेक स्किल आहे, मेकॅनिकल आहे, गाडी फिटिंग, रिपेअरिंग, मोबाईल रिपेअरिंग किंवा भाषा शिकवणे. बाहेर देशात गेले ना प्रत्येक स्किलचं आहे ना एक वेगळं आणि चांगलं सेटअप बसवलेलं असतं आणि ते लोक त्यांना शिकवतातच. लहानपणापासून जर शिकवलं ना तो मुलगा अतिशय हुशार होतो आणि चांगला होतो आपल्या अभ्यासात पण, स्किलमध्ये पण आणि आपल्या रोजच्या जीवनात पण. हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला? जर चांगला वाटला असेल ना सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट, शेअर करा.